आगरवाडा पंचायत क्षेत्रातील बोडको धेनु या मुख्य रस्त्यासह अंतर्गत रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जात असल्यानं नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. परिसराची स्वच्छता आणि आरोग्य धोक्यात येत असल्यानं संबंधितांवर तातडीनं कारवाई करून कचरा व्यवस्थापन सुधारावं, अशी जोरदार मागणी स्थानिकांकडून होतीये.
नमस्कार, सध्या आम्ही आ- आहोत बोडको धेनु आगरवाडा या मुख्य रस्त्यावर आणि या मुख्य रस्त्यावर जर आपण एक नजर मारली तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला कचरा, गार्बेज दिसून येत आहे आणि हा कचरा पंचायत मंडळ का उचलत नाही असा सवाल उपस्थित केला जात आहे. मागच्या सहा महिन्यापूर्वी ग्रामपंचायतीची ग्रामसभा झाली होती, त्यावेळी स्थानिक नागरिकांनी हा कचऱ्याचा विषय ग्रामसभेमध्ये आणला होता. त्यावेळी पंचायत मंडळाने, सरपंचांनी या कचऱ्याची लवकरात लवकर विल्हेवाट लावणार अशी ग्वाही दिली होती, परंतु अधूनमधून हा कचरा कोण या ठिकाणी फेकतो याचाही थांग पत्ता लागत नाही. त्यासाठी आता पंचायतीने या ठिकाणी सी सी टी व्ही लावून, कॅमेरे लावून या ठिकाणी कोण कचरा उच टाकतो आणि विद्रुपीकरण करतो यावर लक्ष देण्याची गरज आहे. मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरून पर्यटक देशी विदेशी ये जा करत असतात आणि त्यांचं स्वागत या कचऱ्याच्या राशीने होत आहे. सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन जे रस्त्याच्या बाजूला कचरा फेकतात त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी उपाययोजना करावी अशी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. मी निवृत्ती शिरोडकर, इन गोवा चोवीस ताससाठी.